मृदुंगाच्या गजरात संत निवृत्तीनाथ महाराज समाधीची महापूजा संपन्न. नाशिक:-आज नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पौषवारीच्या निमित्ताने आज संत निवृत्तीनाथ महाराज समाधीची महापूजा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून दादाजी भुसे साहेबांच्या हस्ते करण्यात आली. यावर्षी सातशे पेक्षा जास्त पालख्या त्र्यंबकनगरीत दाखल झाल्या आहेत. लाखोंच्या संख्येने वारकरी या ठिकाणी कडाक्याच्या थंडीची तमा न बाळगता नाथांच्या दर्शनासाठी नाशिकनगरी ओलांडून त्र्यंबकनगरीकडे प्रस्थान करतात. हाती टाळ मृदुंगाचा नाद आणि मुखी नाथांचे अभंग आळवीत पायी चालून हजारो वारकरी एकादशीनिमित्त हा उत्सव सोहळा साजरा करतात. राज्यावर दुष्काळाचे सावट आहे ते दूर होवुदे अशी प्रार्थना नाथांच्या चरणी भुसे साहेबांनी केली. दिंडीचे आणि वारकऱ्यांची संख्या वाढली, भाविकांच्या सोयीसाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बैठक घेतली त्यात या संस्थानाच्या विकासापासून ते वारकऱ्यांच्या प्रश्नांसाठी पहिल्यांदाच कुणी मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. विश्वस्तांचे देखील अभिनंदन केले कारण खूप चांगले नियोजन त्यांनी केले. येणाऱ्या काळात त्र्यंबकेश्वर येथे बैठक घेण्यात येईल. कुंभमेळा आराखड्यात समावेश करून अजून विकास करण्यात येईल त्यासाठी शासन कटिबद्ध आहे. श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीनिमित्त होणाऱ्या उत्सवामध्ये वारकरी बांधवांना आषाढी वारी पालखी सोहळ्यामुळे हजर राहता येत नसल्यामुळे श्री निवृत्तीनाथ महाराजांचा यात्रा उत्सव पौष वद्य अकरा या दिवशी साजरा केला जातो. या उत्सवाची सुरुवात पौष वद्य पाच पासून होते व याची सांगता पौष वद्य चौदा अमावस्या या दिवशी होते. यामध्ये परंपरागत मान्यवरांची कीर्तने व जागर त्यांच्या ठरलेल्या दिवशी होत असतात. पौष वद्य दहा दिवशी रात्री बारा वाजता संस्थानमार्फत पुजारी महाराजांची नित्य पूजा करतात. त्यानंतर त्र्यंबकेश्वर नगर पालिकेतर्फे आमंत्रित मान्यवरांच्या हस्ते शासकीय पूजा केली जाते. पौष वद्य अकरा दिवशी दुपारी चार वाजता महाराजांचा रथोत्सव होतो. महाराजांच्या पादुका श्री त्र्यंबकेश्वराच्या भेटीला नेल्या जातात. निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त कडाक्याच्या थंडीची तमा न बाळगता नाथांच्या दर्शनासाठी हजारो वारकरी नाशिक नगरी ओलांडून त्र्यंबकनगरीकडे प्रस्थान करतात. हाती टाळ मृदुंगाचा निनाद आणि मुखी नाथांचे अभंग आळवीत पायी चालून हजारो वारकरी एकादशी एकादशीनिमित्त हा उत्सव साजरा करतात. प्रतिनिधी अहिरे परशुराम.